नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. पुणे प्राईम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. भाजप आमदार नितेश राणे यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून सध्या जोरदार आवाज उठवला आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर शहरात असलेल्या ऐतिहासिक गढीवरील झालेले अतिक्रमण हटवण्यासाठी आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत अठरा ऑगस्टला हिंदू जन आक्रोश मोर्चा निघाला होता. याला सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी कडाडून विरोध दर्शवला. राणे यांचा मोर्चा नेहरू चौकाकडून मुख्य बाजारपेठेत आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे सकल मराठा समाजाचे आंदोलक जात असताना त्यांना पोलिसांनी अडवलं. यावेळी आंदोलकांनी एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी करत राणे यांच्या यात्रेला विरोध दर्शवल्याचं दिसून आलंय. तसेच जवळपास दहा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.